Welcome to my channel. कसे आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. तर चला, आज खूप लेट झाला आहे. मेन गोष्ट 9 वाजले, उठायलाच लेट झाला आणि त्याच्यात आज खिचडी पण बनवायची होती. तर चला, आता स्टॉल तर लावायचं आहे. आली मी दुपारी 3:30 वाजता आणि आल्या आल्या ना थोडा वेळ ना मी झोपली, कारण नेत्राने मला सांगितलेलं की मम्मी, मी लादी पुसून घेतलं आहे, हळदीचं लेपन करून घेतलं आहे, पुसापुशीसुद्धा झाले, म्हणजे तिने घरातलं सर्व कामं केलेलं, फक्त देवीचं घट मांडायचं होतं. तर माझं डोकं ना खूप दुखत होतं. एक तर उपवास आणि खिचडी थोडीच खाल्लेली होती सकाळी मी, त्याच्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं. आणि मग मी आली, केला खाल्ला, परत वेफर होते ते खाल्ले आणि झोपली मी अर्धा आहे. आता हे पानं धुवून घेतले मी, फळं पण धुवून घेतले आणि आता देवीचं घट मांडायचं आहे. आणि नेत्रा मॅडमनी ना बघा सकाळची देवपूजा पण करून घेतलेली, हळदीचं लेपन केलं आहे. तर चला, आता देवीचं घट मांडून घेते. सर्वात पहिला आधी फ्रेश झाली आणि त्याच्यानंतर नेत्रा आणि योगिनी पण माझ्यासोबत आहे, मला मदत करतात आहे. ते इथे सर्वात पहिला ती कलश भरून घेतला, हळद कुंकू, सुपारी, फूल, दुर्वा, नाणं हे टाकलं आहे आणि ते कुंकूचे बोटं पण लावून घेतले. ते देवीला पुसून घेते छानपैकी. आणि ते मी आता देवीला साडी नेसवलीच आहे आणि त्याच्यानंतर दागिने घालून घेते. सर्वात पहिला मी आधी दागिनेच म्हणजे साडी नेसवल्यावर दागिनेच घालते, कारण मग नंतर ना जमत नाही घालायला, वाकडे तुकडे येतात. मग मी बोलते आधी आपण दागिने घालून घेऊया. आणि मग त्याच्यानंतर 5 प्रकारचे पानं असतात ते ठेवते कलशमध्ये आणि मग मुकुट आहे ना तो नारळाला लावून घेते. आणि मग तो ठेवल्यानंतर मग छान गजरा वेणी घातल्यानंतर देवीला मग चौरंगवर ठेवून देणार आहे मी. आधी चौरंगवर मी गणपती बाप्पांची पूजा करून घेतली आहे. छोटीशी मूर्ती आहे माझ्याकडे देवीची, त्यांची पण पूजा केली. फोटो आहे त्यांची पण पूजा करून घेतली. आता बघा मस्तपैकी देवीचा मुकुट मी लावलं नारळाला. आता मी गजरे घातले, परत आता वेणीसुद्धा घालणार आहे. आज जरा वेगळं रूप घेतले आणि भारी वाटते बघा. आता इथे तांदूळचं चौरंग असं करून घेतलेलं मी, त्या हळद कुंकू लावले आणि देवीला आता मस्तपैकी बसवते. छान वाटते ना, भारी वाटते. आता आरती करून घेऊया, मग पोथी वाचूया, मग नंतर योगिनी आणि नेत्रा आणि मग माझे मिस्टर पण वाचणार आहे पुढे.
देवीला गजरे घातले मी, असं छानपैकी देवीला सजवले. आता उपवास पण सोडायचा आहे, जेवण पण रेडी आहे. तर आज उपवासाला बनवले मी बटाट्याची भाजी, डाळ भात, गाजरचा हलवा, कुरड्या तळून घेत. तर सर्व घरातले कामं झाले आणि योगिनी मॅडमचा वाढदिवस चालू झाला आहे. खूप एक्सायटिंग आहे ती. Happy birthday to you.
आता केक कापणार.
आता योगिनीला मी केक देते. वाजले 12, गोष्ट 12 वाजून गेले. 12 वाजले तो आम्ही योगिनीचा बड्डे विश केला तिला, पण तो केक आणलेला तो कापलाच नाही. तर ती बोलते मम्मी केक आणलाय ना, कापूया करू. तर आता आम्ही केक आणलाय, छोटासा आणलाय. काय आहे केकचं नाव आहे?
इटालियन कसाटा.
काय आहे?
केकचं नाव आहे इटालियन कसाटा.
मेन गोष्ट तो आईस्क्रीम केक आहे.
चला.
केक बघा.
असाच आहे तो, कसाच आहे.
योगिनी, वाढदिवसाच्या शुभेच्छा बाबू अजून एकदा. चला आता कापा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Yogini.
चमच्याने उचल.
Happy birthday to you. May Bless you.
तू का दे.
May God bless you.
Happy birthday to dear Yogini, happy birthday to you. कोण बोलते बघा हे. तीच ती तिचा राग करते. बाबूला आईस्क्रीम नाही आवडत ना तू?
काजू आवडतो.
आवरट.
चला.
आवरट. बर्थडे झालाय, आता उद्या काय नाही. मग काय उद्या काय नाही.
उद्या स्पोर्ट्स जायचं.
चला आता झोपा. वाजले बघा किती.
उद्या किती वाजता उठेल?
झोपून दे तरी बाबू. ही बघ, ही बघ, आवरट बघ.
पाचच्या आमच्या खाली.
मिस्टर, उद्या कुठे जायचं आपल्याला?
इटालियन.
चला आता इथेच ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसे वाटतात. Bye bye, good night.